Hey guys, welcome back to Sunny and Mayuri YouTube channel.
Hey guys, welcome back to Sunny and Mayuri YouTube channel.
तर आज आम्ही बनवतोय पिठलं. आज माझा दुसरा दिवस आहे.
आज पिठलं म्हणजे झुणका भाकरी पण बोलतात, तुला माहिती आहे पिठल्याला?
हम्म, माहिती आहे, माहिती आहे. झुणका भाकरी, झुणका भाकरी.
गावाकडची फेमस डिश आहे झुणका आणि भाकर.
हिनी भाकरी बनवली. भाकरी मला काय जमणार नाही म्हणून मी बोललो हिला बनव. आज दुसरा दिवस आहे. हिला मी बोललेलो की मी तुला सात दिवस कंटिन्यू ठेवीन.
दुसरा दिवस आहे आज.
शनिवारी नाही, जरा गॅप होईल मध्ये ब्लॉगसाठी. तर आता सेवन डेज मी हिला चॅलेंज दिलंय, तर मी हिला सात दिवस हिला मी जेवण बनवून खायला घालणार आहे.
हा,
तर चला आपण बनवूया आज झुणका भाकरी बनवूया.
झुणका भाकरी.
तर चला बघूया.
चला, एक वाटी आपण बेसन घेऊया फर्स्ट.
आणि मला लागलेली एवढी भूक ना, मगाचपासून अशी भूक लागली मला. आम्ही गेलेलो बाहेर तर पावसात आम्ही भिजलो, तर खूप भूक लागली आता. तर बस.
हा बस. तुला आवडतं ना पिठलं?
हो,
हम्म.
ॲक्च्युली आम्ही चॅलेंज करतोय म्हणून मी जेवण बनवतोय. नाही तर तुम्ही सगळे बोलाल की हा काय जेवण बिवण बनवत आहे घरी.
बस झालं बस.
आता मी हिला चॅलेंज केलंय की मी तुला आराम देणार आहे म्हणून मी जेवण वगैरे बनवतोय.
हा, चॅलेंज आहे आमचं ते. चॅलेंजिंग ब्लॉग चालू आहे आमचे दोन दिवसापासून.
उद्या आपण कॅरम खेळूया, कॅरम.
हा, तर जेवढं बेसन घेतलंयस ना तेवढंच पाणी घे त्या वाटीत आणि मिक्स कर. हे कुठल्या पद्धत आहे रे? <laughs> केक काय?
केक आपण केक पण बनवूया एक दिवस घरी.
हा
केक वगैरे आपण सगळे बनवूया आपण.
हा हा, केक बनवूया. चीज केक वाला बनवूया आपण. चीज केक ना? चीज केक एक दिवशी आम्ही तुम्हाला दाखवू बनवून कसा, म्हणजे मी बघितलं छान.
आपण
बघूया आपण, बनवूया एक दिवशी.
एक वाटी आपण हे घेतलं तर एक वाटी आपण पाणी पण घ्यायचं.
पाणी घ्यायचं. हा, आमचे सध्या कुकिंगचे क्लासेस चालू आहेत काय?
सध्या आम्ही फक्त कुकिंग कुकिंगच करणार, म्हणजे आम्ही आता कुठे बाहेर जात नाही तर आम्हाला हेच आहे आता ऑप्शन नाही ना दुसरं.
<laughs> कुकिंगच करतोय. <laughs> हा,
बाहेर पण खूप पाऊस आहे. आम्ही जाणार होतो अंबरनाथच्या इथे, ते एक मंदिर आहे अंबरनाथला, तिकडे पण जाणार होतो. तर आपण बघूया नंतर जाऊया आपण कधी.
आता ते मिक्स कर चांगलं.
हाताने करू.
हाताने नाही, चमचा घे एखादा. मिक्स कर असं छान.
मला वाटतं हे पातळ झालं असं.
नाही कर ना बरोबर मिक्स. मी सांगते तुला तसं कर. गुठळ्या आज माहिती आहेत ना त्याच्यातले ते गुठळ्या, ते छोटे छोटे मोठे पण मिक्स कर, म्हणजे फोडते आणि मिक्स कॉर्नरनी कर.
हा
हा, कॉर्नरनी तसं प्रेस कर. हा हा, तसं मिक्स करून घेतलंय बऱ्यापैकी.
चला आता काय दुसरी प्रोसेस,
तर आता तुला वाटण काढायचं आहे. जिरं, लसूण आणि मिरच्या.
जिरं लसूण
मिरच्या
एक दिवस आपण प्रॉपर शिकलो ना की आपण चॅलेंज करू कोण लवकर लवकर जेवण बनवते. एका ह्याच्यात तू बनवते, एका ह्याच्यात मी बनवतो. आणि इथे नाही, आपण कुठे बाहेर बिहेर गेलो ना तेव्हा.
ठीक आहे. हम्म.
आता इथे ना होणार, एवढ्या किचन मध्ये ही बनवेल की मी बनवेल,
हो ना, जागाच नाही ते पुरत.
धक्कामुक्की होईल ते.
मिरच्या आणि लसूण घेस दहा पाकळ्या,
मिरच्या किती घेऊ?
चार पाच घे. तिखट पाहिजे ना, झणझणीत ठेचा. काय
ठेचा पण बनवू एक दिवस आपण.
हो बनवूया.
लसूण किती घेऊ? एक अख्खा घेऊ?
हा अख्खा घे. लसूण सोलून घेऊ. येतो तुला सोलताना?
हम्म.
त्याची सोलायची टेक्निक जरा वेगळी आहे काय तुझीच?
कोणाची?
<laughs> सोलला रे पटकन.
हम्म.
चालेल, पटापट सोलला जातो वाटतं हा लसूण.
ए बाबा, मी सोलतोय तो पटापट.
हा बघा, खरंच फास्ट आहे तुझी स्पीड मग <laughs> लसूण सोलायची.
कल से तो रफ्तार शुरू हो गई.
हा काल शिकला ना, आज जरा कॉन्फिडन्स आलेला आहे ना तुला फटाफट. <laughs>
ॲक्च्युली बोललो ब्लॉग मध्ये असं फटाफट फटाफट दाखवलं पाहिजे काय,
हा
पब्लिक बोलेल ना काय करते एवढा वेळ झाला.
दाखव किती झाले लसूण. हे बघ काय करायचं माहितीये, तसं पण नाही सोलायचंय, ठेचायचं त्याला. ठेच, हे बघ ठेच ना आधी, हे बघ हा वाला घे, ठेच खाली ठेच. हा आता त्याच्या पाकळ्या निघतात बघ, निघाल्या पाकळ्या.
हम्म.
तसंच लसूण सोलायचं असतं.
अच्छा, हमको सिखा रिया है।
तुला पण नंतर कंटाळा येईल कुकिंग कुकिंग करून करून. थोडं स्टार्टिंगला मजा वाटते. ते भांडं घे मिक्सरचं,
ते
मिक्सरचं भांडं आहे ते बघा, बघायचं डोकं बघा.
अरे तू मला काल बोलली ना चिचायला.
हे हा ते घे ते बरोबर आहे, म्हणजे त्याचा उद्देश ठेचायचं असं त्याला वाटलं म्हणून.
आणि लसूण,
मिरची राहिली बाई.
आणि लसूण पण
हा लसूण अजून एक मिरची टाक मला वाटतंय.
कढीपत्ता
कढीपत्ता टाकायचं आहे, फोडणीला घालायचं कढीपत्ता. अजून एक मिरची टाक आणि जिरं टाक. तीन ते चार मिरची हे घेतलं, मिरची घेतली तीन ते चार. आणि आता त्याला थोडं जिरं टाकायचं.
थोडासा ना, एक चमचा,
तो मोठा चमचा घे ना.
एक अख्खा चमचा टाकू.
हा हा ठीक आहे बस. आता वाट वाटण काढायचं ते राहू दे, लागणार डबा आपल्याला हळद टाकण्यासाठी.
वाटून काढायचं न पाणी घालता.
न पाणी घालता घेतलं तर कडक नाही होणार का?
काय नाही होणार?
एकदम कडक होईल ना ते.
नाही होतं बरोबर, पातळ होईल पाणी घातलं तर, म्हणून ते असंच वाटायचं.
घेऊ
हा वाट बटन चालू केला का बघा.
अरे.
<laughs> आज डोकं काम नाही झालंय का?
हम्म.
झालंय तर तरी एकदा थोडंसं वाट अजून.
आपण ना आता कुठेतरी बाहेर फिरायला पण जाऊया.
हा कंटाळा आला ना घरात बसून बसून पण.
तुम्हाला आहे ना एक ना हा एक नेक्स्ट नेक्स्ट वीक मध्ये जाऊया आपण.
नेक्स्ट वीक मध्ये कुठे जायचं आपण?
हा नेक्स्ट वीकला जाऊ.
नाही ते व्लॉग मध्येच सांगू आपण.
बघू, ते मी तुम्हाला सांगेन जेव्हा तेव्हा.
हा
नेक्स्ट वीक पण नाही, नेक्स्टच्या नेक्स्ट नेक्स्ट वीक मध्ये जर आम्ही चाललोय बाहेर,
हा पुढच्याच्या पुढच्या वीक मध्ये.
जरा कामासाठी बाहेर चाललोय. थोडंसं पाणी टाकू का याच्यात?
नाही नाही सुकच पाहिजे. एकदा फक्त वाट आणि मग झालं.
कसं टाकायचं
ते ठेव तिथे साईडला.
आता?
कांदा कट करायचा आता.
बारीक कापायचं.
हा बारीक काप. एवढा पण बारीक नाही, याचा बारीक म्हणजे खूप एकदम बारीक बारीक, जसं काय आपल्याला ते शेवपुरी वगैरे मध्ये टाकायचं तसा कांदा कापतो हा ना.
हो, किती घेऊ? दोन घेऊ?
केवढी साईज दाखव. हा घे, दोन जास्त होईल का?
बघू मग एक कापून. एकदम बारीक नको ना,
नाही मीडियम.
पण त्याच्यात ते दिसलं नाही पाहिजे ना, म्हणून मी बारीक कापतो या पिठल्यामध्ये.
कशात दिसलं नाही पाहिजे म्हणजे काय लपाछुपी खेळायची की काय?
म्हणजे आता पिठला, अरे पिठलं आपण पिठलं आपण बारीक करतो ना, म्हणजे पाण्यासारखं असतं ना पिठलं, त्याच्यात
हा काय नाही, नाही दिसत त्याच्यात, त्याच्यात थोडी दिसतं कधी.
हे बघ, हे बघ.
हा ठीक आहे,
ठीक आहे ना? मला वाटतं अजून एक लागेल
घे मग.
ना.
तुला पण समजायला लागलं का अंदाज आता?
आणखी एवढं कांदे काय त्या पिठल्याचं पोट भरणार आहे.
पिठल्याचं की आपलं?
तेच आपलं पिठल्याचं.
मस्त पाऊस पडतोय बाहेर, मस्त पिठलं भाकरी, जाम मजा येणार आहे.
हम्म. कांदा टाकू?
मला जाम भूक लागली आहे.
कांदा टाकू?
हा आता नाही, आधी तेल गरम होऊ दे, मग त्यात मोहरी जिरा ऍड करायचं आपल्याला.
मोहरी जिरा, हे राय आणि जिरा.
हम्म हम्म मोहरी आणि राय एकच.
अच्छा,
राई का बोलतो त्याला तू? हिंदीमध्ये बोलतात राई.
राय
काय बोल, <laughs>
अरे कहना क्या चाहते हो?
चल पहिले जिरा राई टाक.
एक एक चमचा ना.
ठीक आहे, चल जाऊया. हां टाक, एक एक चमचाच टाक. थोडंसं कमी कर राई. हां बस टाक. हां बस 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 बस, जास्त नाही टाकायचं.
अजून
थांब, ते कडकड होते, थोडा मोठा गॅस कर.
चमचा घेऊ ना.
हा पहिले मोठा गॅस कर. मस्त कडकडीत आवाज आला पाहिजे. बघा मस्त कडकडीत आवाज आला. आता कर बारीक गॅस.
आता टाकू कांदा.
थांब थांब, तो आवाज हळूहळू कमी होतो ना, त्याच्यानंतर टाकायचं.
अच्छा।
बघ आता टाक टाक. असं का टाकतो थोडं थोडं, पटकन टाक. गेम नाही खेळायचा आपल्याला.
अरे
<laughs>
ते ओला असतो ना कांदा,
हा मग काय, ओलाचा काय संबंध आहे ते?
ते तेल आहे ना, पाणी लागतं की ते तेल उडतं.
काय नाही होत, सगळ्या भाजीमध्ये कांदा असतो, असं काही प्रॉब्लेम नाही होत. मिक्स कर आता.
नाही आहे आम्ही
काय बोलला?
नाही आहे.
हा नाही आहे ग. कढीपत्ते पण काढून ठेव,
हो हो.
कढीपत्ते पण काढून ठेव. कढीपत्ता हा घे, जास्त टाकायचं कढी.
किती टाकू एवढं?
अजून टाक.
बस.
हा बस बस बस, मिक्स कर. आपलं सारण पण ऍड कर आणि आता
हा
सारण ऍड कर आपलं.
हे
सारण नाही ते वाटलं वाटलं ते ऍड कर.
अच्छा, त्याच्यात पाणी टाकावं लागेल. ते ना याच्यात ते कसं काय जाईल
हा टाक ते टाक. तर पाणी टाकायला टाकते ना टाक. मिक्स कर आता ते, बस ते पाण्याने हे करता येईल. मिक्स कर.
आंबा.
जळतंय हा खाली, पटकन कर म्हणून बोलते, ते नको करूस. मोठा गॅस आहे हा खूप, कारण लगेच त्याच्यामध्ये हे होतं.
हे मीठ नाही टाकलं आपण
टाकायचं नाही का त्यामध्ये आता हळद ऍड कर.
ह्याच्यात, पण आज पण मसाला नाही टाकायचा.
नाही, सगळं मसाले त्यांना खायची ना सवय लागली आहे. काय काय गोष्टीमध्ये जातो मसाला आणि काय काय याच्यामध्ये मिरची.
किती हळद घेऊ
हा घे तेवढी हळद जास्त लागत ते.
एवढी?
हा टाक.
हे अजून काय?
नाही नाही बस. मिक्स कर आता. टाकायचं तर टाक, तुला थोडासा मसाला टाकायचा असेल तर बघ टेस्ट करून वेगळ्या पद्धतीने जरा. पण पिवळंच असतं ना पिठलं, रेड होऊन जाईल.
हम्म
<laughs> राहू दे, नको राहू दे, मिरच्या टाकल्यात आपण खूप साऱ्या, नको.
थोडं तिखट.
ठीक आहे,
ते धनजिरा पावडर वगैरे.
ते नको टाकू, राहू दे. ठीक आहे, आता त्याच्यामध्ये तुला दोन ग्लास पाणी टाक. टाक परत. हे बघा काय कळशीतून पाणी ओतलं. हे बस बस बस.
बस.
हा बस आहे, बस होईल ना?
हा मग बस झालं.
हा ठीक आहे, चला गॅस मोठा कर आणि मीठ ऍड कर त्याच्यात.
आता काय, मीठचाच लोचा आहे.
मीठ तर तोच आहे मग.
तेच फसतो एवढं.
नाही ना, अजून कर, दाखव. हा बस <laughs> बस.
हम्म एकदम बरोबर झालं.
हम्म
पण हे टाकलं की अजून काही हे नाही होणार का?
काय
मीठ कमी?
नाही म्हणजे कमी पडलंय का ऑलरेडी?
नाही, बरोबर आहे.
हा मग
पण हे टाकलं की अजून मीठ हे नाही होणार का? म्हणजे ऍड केलं की हा.
लागेल ना, म्हणजे मीठ थोडंसं थोडंसं अजून टाक ना मग, तुला वाटतं तसं तर.
बघ एकदा तू टेस्ट कर.
चला चालू झालं आपलं काम. चटकी मीठ कमी आहे,
कमी
तिखट लागतंय ते, तिखटचं हे लागतंय प्रॉपर. थोडंसं टाक अजून.
चांगलं आहे ना हे एवढं.
हा टाक, खारट नको बनायला <laughs> बस.
हा ना.
मीठ टाकायलाच मेन थोडीशी भीती वाटते मला सुद्धा वाटते, आणि जास्त पडलं तर प्रॉब्लेम होतो परत, पुन्हा आपण जी मेहनत केली ती वाया. बेसन पीठ ऍड कर, थोडं थोडं करू ना, थोडं ऍड कर आणि मग मिक्स कर, परत थोडं ऍड कर आणि मग मिक्स कर, असं कर. हा बस मिक्स कर.
मिक्सअप करायचं
हा थोडं थोडं ऍड कर आणि मग मिक्स कर.
मध्ये घट्ट घट्ट होतं.
हा हा बरोबर मिक्स कर. नाही तर ते एका साईडला तू हे पण करू शकतो, टाकू शकतो आणि मग असं मिक्स कर. हा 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 बरोबर बस.
अच्छा.
हा टाक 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 टाक.
हे असे जाड जाड येते.
हा पटकन टाक.
आता एकामध्ये हळूहळू एकदम
पिठाचं जरा मला कन्फ्युज होतं. टाक टाक टाका जा, टाक टाक टाक.
एक एकच बोल.
अरे मिक्स कर, थोडंसं टाक, थोडंसं मिक्स कर, असं कर. हा मिक्स कर. हा टाक, हा टाक.
झालं, एकदम मस्त झालं.
टाकू जास्त आणि आता हा मिक्स कर असं पटापट पटापट करायचं, ते गुंडाळा हा मग म्हणून बोलले ना.
हे बाबा जाड जाड झालं ते ऑलरेडी.
बेसन हम्म. सब मिक्स कर आता. झालंय चांगलं ते.
तर डाळ झाली,
हम्म. बघ आता खाऊन थोडं मध्ये काय.
घट्ट डाळ.
ठीक आहे, घोटाळ्या त्या होतातच, थोड्याफार होणार होणारच त्या. दिसतंय मस्त बघ. हा एक कोथिंबीर ऍड कर केली नाही आपण यार.
फर्स्ट टाइम बनवलं.
शिट शिट, वरून टाक, जाऊ दे आता कोथिंबीर.
हा
कोथिंबीर राहिली.
हा, कोथिंबीर आपण शोला टाकू.
हा नाही पण कोथिंबीर याच्यामध्ये पण मिक्स केली ना मस्त लागते, पण मी विसरले.
थांब आता टाकूया ना कोथिंबीर.
जाऊ दे, आता चुका काय करणार आता, कधी कधी काय काय विसरून जातो आपण. हम्म, झालंय आता ते थोडंसं ठेवून दे वाफेवर शिजायला पाच मिनिटं. त्याच्यावर झाकण ठेवूया आपण. हे प्रॉपर घे ना असं खाऊन बघ ना तूच.
एक ही टेस्ट बघ ना याची,
बारीक कर गॅस आणि
बारीकच आहे. बघ एकदा मीठ मला वाटतं कमी आहे
झाकण ठेव त्याच्यावरती, मग फुटते कसं.
का काय टाकू झाकण का?
मीठ कमी आहे. नाही नाही एवढंच नाही, अजून थोडं लागेल. बघा एवढं तेवढंच ऍड करतो. भीती वाटते ना पिठलाचं, मला पण जरा भीती वाटते जरा.
बस.
नाही नाही अजून लागेल थोडं.
अरे बस झाला, खारट होईल.
हा बस वरून टाकू आपण, जाऊ दे कमी झालं तर. मिक्स कर. नाही होतं ना घोटाळा. नाही.
नाही आता नाही आता.
हा झालंय ते, आता शिजायला ठेव पाच मिनिटं बस. आता टेस्ट करून बघ पहिले. टेस्ट कर, बस झालं. टेस्ट कर, नाही तर ते घोटाळा अजून होतील.
हा
बस कर, टेस्ट कर.
ते थापतू थापतू उडतंय
हा ते उडतं.
बघ.
<laughs>
<laughs> बरोबर आहे.
मला कमी लागते पण. हा मी ऍड करू का? पकडे नाही बाबा ते पिठलं.
एकदा बोललो मी मीठ ऍड करायला आता, आणखी मीठचाच अंदाज मध्ये मी फसतो नुसता.
तू काय, मी पण फसतो मिठाच्या अंदाजाने.
हे तू जास्तच टाकलं वाटतं आता.
नाही बाबा बरोबर टाकले. थांब जरा, कोथिंबीर कट करूया आपण तोपर्यंत. कोथिंबीर कट. हम्म मस्त मस्त दिसतंय, छान भारी झालंय. टेस्ट करून बघू मीठ आहे का. हा आता बरोबर.
बरोबर आहे.
हम्म. ठीक आहे, तर चला आता कोथिंबीर कट करून घेऊया आपण.
ठीक आहे, पटापट.
तोपर्यंत ते पिठलं शिजतंय पाच मिनिटं. हे काय करतोय आता? असं नाही करायचंय, पूर्णच घे ना.
मग
पूर्ण मी निवडलेली आहे ती ऑलरेडी.
मग काय अशी तोडू?
नाही तसं, हा तसं नाही, पहिले धुवून घे, धुवून घे पहिले पूर्ण, काढ ती अशी.
अख्खी टाकायची
हा अख्खी नाही, अर्धी घे, थोडाफार घे. हा घे पूर्ण ती. हा हा बस.
एवढी?
नाही अजून घे थोडी. हा बस. आता ती धुवून घे पहिले पाण्याखाली.
कोथिंबीर मस्त वरून जाणार आहे, मस्त लागणार आहे आता.
आम्हाला पण एवढी लागली आहे भूक.
खूप लागले भूक ना. हम्म, बरोबर. चल आता झाकण. थांब थांब पाच मिनिट अजून होऊन देते चांगलं.
टाकू असे टाकतो ना असेच,
हां
अशी मिक्स तरी होते गरम.
थांब जरा, ते शिजू तर दे. थांब थांब, नको करू ते, थांब ते वाफेवर जरा शिजू देते, मग ऍड कर वरून गार्निशिंगसाठी.
मग ते असेच पकडून बसू आता.
तुला कोणी सांगितलं पटकन घ्यायला हातात?
आमचं आहे अजून अजून दोन दिवस, आज दुसरा दिवस आहे आमचा हा चॅलेंजचा.
अजून दोन दिवस आहेत.
तर दोन दिवसच आहे आता. दोन दिवसानंतर मी चाललोय बाहेर, तर आपण जरा बघूया नंतर काढूया बाहेर जाऊन कुठेतरी ब्लॉग.
हम्म. ठीक आहे.
ॲक्च्युली ना आपल्याला जरा नेचरच्या ठिकाणीच जायचं. जरा आता पावसाळा आहे ना, पावसाळ्याच्या ना नेचरच्या ठिकाणी जायला खूप भारी वाटेल एकदम ना.
हां जाऊ आपण, आपल्या इथं जवळच आहे ना या साईडला कसारा कर्जत.
हा, पण तशा ठिकाणी ना एकदम गावच्या साईडला जायचं एकदम, जिथे म्हणजे एकदम एकदम म्हणजे एकदम ग्रीनरी आहे, काहीच नाही, फक्त ग्रीनरी ग्रीनरी ग्रीनरी, धबधबा.
हम्म. ठीक आहे चल, ठीक आहे चल आता हे कर ओपन. चटका बसेल ना हळू.
ओ लागलं.
कापड घे ना, ते कापड घ्यायचं, मिक्स कर आणि त्यात ते मिक्स कर आता. चटका बसेल हळूच. हा बघ आता ते मिक्स कर, पहिले पहिले मिक्स कर चमच्याने आणि मग टाक.
टाकू.
हा घोटाळा नाही झाला ना?
चमचा गरम झाला एकदम.
हम्म, तू वरती ठेवलेला,
हम्म.
गरम होणार असतो. ठीक आहे, मस्त पिठलं छान झालंय. चल आता हे टाक, कोथिंबीर टाक.
तुम्ही टाकू.
हा हा
शेवटची म्हणजे ही ते कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरचा जो शो आहे ना
कसं मस्त वाटतंय बघ इथे.
ना
हम्म. ठीक आहे, झालेलं आहे आपलं पिठलं आता.
मिक्स करू की राहून दे.
नको राहू दे, वरती छान वाटतंय. शिजले ना एकदा टेस्ट करून बघ फक्त त्या चमच्याचे. चमच्याला आहे ना ऑलरेडी, खाऊन बघ कसं लागतंय. झालंय ना बरोबर शिजला?
एक नंबर, मस्त तिखट पण झालंय आणि मस्त झालं एकदम.
हम्म. हां
जसं तिखट पाहिजे तसं तिखट एकदम टेस्टी झालंय.
हां चला
चला आज पण काल सारखं आपण वाढायला घेऊया तिला.
बसू मी.
हाय बरं, ही भाकरी बनवली हिने मस्तपैकी.
चपात्या आहेत या, चपात्या पण आहे आणि भाकऱ्या पण बनवल्या आहेत मी.
चपात्या पण बनवल्या आणि भाकऱ्या पण बनवल्या.
हे बघा चपात्या पण आहे.
भाकऱ्या आहे, भाकऱ्या कसं एक दोन खाल्ले तरी पोट भरून जातं ना.
हा पण एक्स्ट्रा मी बनवलं.
हो चला आपण आता जेवायला बसूया आता सर्व.
सगळेजण बोलतोय. <laughs> कोणाला बोलवलंयस अजून?
युट्यूबचे परिवार.
हा बरोबर.
चला मग आपण जेवायला सुरुवात करूया.
घेऊ आता मी हाताने.
तर थांब ना, मी वाढतो ना.
चला आता भाकऱ्या घेतल्यात,
आपण चपात्या नंतर घेऊया.
चपात्या सुद्धा बनवल्यात मी, त्यानंतर खाऊया आपण. मस्त दिसतंय पण.
ह्याच्यासोबत कच मी मिरची पण फ्राय करायची माहिती आहे का मला?
हा
मीठ लावून फ्राय करायची का?
नको, मिरच्या ऑलरेडी खूप टाकल्यात त्याच्यात. बस झालं, बस बस, तुला घे आता.
ठीक आहे, माझ्या ताटात वाढूया.
एक्सायटेड झाले, खूप भूक लागली त्यांना ना.
असं येतं ते, खूप भूक लागली असेल तर आपण.
त्याच्यासोबत कांदा खायचा मेन. कांदा विसरला का? तुला आवडणारा पदार्थ.
हा थांब थांब, कांदा
तुला जाम कांदा आवडतो ना? मेन कांदा खातात गावची लोक, माहितीये का? झुणका भाकर आणि कांदा फेमस आहे त्यांचा.
कांदा थांब थांब, आपण कांदा कापूया.
हा कांदा मेन आहे.
नाही खरं मी तरी विचार केलेला की कांदा कापू की नको, पण ह्याच्यासोबत मला माहित
नाही त्यासोबत खातात, मला आठवलं आता. मस्त भाकरी, झुणका भाकरी आणि आता कांदा काय कापून. मला नको कांदा.
का.
हा
हा चला आता हा ही मला भरून आरे बोलते.
ठीक आहे, चल. हा तू खाऊन बघास.
<laughs>
थांब थांब.
हम्म
कसं वाटलं?
कांदा एकदम मस्त कॉम्बिनेशन. तुम्ही एकदा घरी ट्राय करा, खूप मस्त बनले.
गावचं जेवण आम्ही जेवतोय आज स्पेशल.
हा चला आपण आता इथे व्हिडिओ एंड करूया.
हा हा
व्हिडिओ एंड करतोय. हो, तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आता थोडे दिवस मी हिला जेवण बनवून देणार, अजून दोन दिवस, तर तुम्ही नक्कीच हा ब्लॉग बघा.
अजून दोन दिवस मला आराम आहे काय?
हा, अजून दोन दिवस हिला आराम मस्तपैकी. तर ठीक आहे, चला आपण भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
चल,
चला बाय. आमचे शॉर्ट्स पण येत आहेत, रील्स पण आम्हा तुम्ही आमच्या इंस्टाग्रामवरती.
तुमच्यासाठी मेन आम्ही शॉर्ट्स प्लस ब्लॉग सगळं बनवायचं ट्राय करतोय, तर नक्की जाऊन बघा आणि आम्हाला सपोर्ट सुद्धा करा.
आणि एक गोष्ट आहे, इंस्टाग्रामवरती आमच्या
आणि आपण त्यांना thank you बोललोच नाही, आपले टू हंड्रेड सबस्क्रायबर झाले
हां आमचे दोनशे सबस्क्रायबर क्रॉस झालेत, त्यासाठी सगळ्यांना thank you.
त्याबद्दल तुमच्या सगळ्यांना आम्ही thank you बोलतो.
जे जे आमच्या ब्लॉगमध्ये आहेत ते सगळ्यांना thank you.
हा thank you, राहू द्या.
आणि असा तुमचा सपोर्ट राहून द्या. ठीक आहे, चला बाय. आपण एक नवीन पण काहीतरी आता करूया, कुठेतरी बाहेर जाऊया, तर मी तुम्हाला नक्कीच सांगेन कधी काय जायचं ते. तर चला बाय.